नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मरळ माशाचे कालवण. त्यासाठी इथे 2 किलो मरळ मासे घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: 2 मोठे कांदे बारीक चिरलेलं, 1 टोमॅटो, लसूण, लिंबू, आले, खोबरे आणि कोथिंबीर, पुदिना. आता सुके मसाले जे आपण पाहणार आहोत ते पाहूयात. हळद, धना पावडर, गरम मसाला, तिखट, बेसन पीठ, बेडगी मिर्च पावडर, धने आपले सॉरी जिरे. आता इथे मिक्सरला लसूण, खोबरे, आले आणि कोथिंबीर, त्याचबरोबर पुदिना यांची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर लगेचच एक टोमॅटो आणि 2 बारीक चिरलेले कांदे याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता कांदा, लसूण, टोमॅटो आणि खोबरे, आले लसूण खोबऱ्याचे वाटण जास्त प्रमाणात केलेले आहे. त्यातील थोडे वाटण मी दुसऱ्या भाजीसाठी घेणार आहे. आता कांदा टोमॅटो प्युरी छान भाजून घ्यायची आहे, सुरुवातीला तेल न टाकता. आता इथे मोठे 2 चमचे तेल टाकलेले आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. अर्धा 1 चमचा जिरे, हळद, चांगलं परतून घेतलेलं आहे कांदा, लसूण, टोमॅटो, त्याचबरोबर आले खोबरे वाटण पेस्ट. आता त्यातील थोडासा मसाला मी दुसऱ्या भाजीसाठी काढून घेणार आहे. आता मसाला चांगला परतलेला आहे. त्यात आता गरम मसाला आणि 2 पोह्याचे मोठे चमचे बेसन पीठ टाकलेले आहे. इथं बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचे पीठही टाकू शकता. आता चवीप्रमाणे तिखट आणि मीठ.
आता आपण मॅरिनेट केलेले मासे टाकणार आहोत. हे मासे फ्रीजला काल रात्री आणलेले होते, त्याच्यामुळे फ्रीजला हळद मीठ लावूनच फ्रीजरला ठेवून दिले होते. आता आपण मासे टाकलेले आहेत. त्याचबरोबर एक लिंबाचा रस टाकणार आहे. तुम्ही हवे असल्यास चिंच टाकू शकता, टेस्ट छान येते. लिंब किंवा चिंच दोन्हीपैकी एक टाकायचे. आपल्याला तर माहीतच आहे की माशामध्ये ओमेगा फॅटी ॲसिड असते, जे की आपल्या हृदयासाठी चांगले असते. आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते की जे आपण अन्न खातो ते डायजेशन लिंबामुळे लवकर होते. त्याचबरोबर लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे इतर स्किनचे वगैरे इम्युन सिस्टीम वाढवते लिंबू. त्याच्यामुळे आहारात लिंबाचा समावेश असावाच. आता थोडेसे मिक्सरला मसाले फिरवले होते, तेच पाणी मी मिक्सरमध्ये थोडेसे घेऊन मिक्सरचे भांडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तेच पाणी मी आता रशासाठी वापरणार आहे. आता मासे मसाल्यामध्ये सोडल्यावरती ते लगेच हलवायचे नाहीत. असे पाणी तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲडजस्ट करा रश्श्यासाठी. आता कोथिंबीर टाकणार आहे. आता आपल्याला 10 मिनटासाठी कमी गॅसवरती, एकदा मोठा गॅस करायचा आणि उकळी आली की 10 मिनटासाठी झाकण ठेवून मासे शिजवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मरळ माशाचा रस्सा झालेला आहे. तुम्हाला घट्ट ग्रेव्ही टाईप आवडत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण रस्सा भाजी छान लागते याची, म्हणून मी टिपिकल रस्सा केलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. ही माशाची भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात याच्याबरोबर खाऊ शकता. Thanks for watching.